तासगाव एल I C शाखेतील व सातारा विभागामध्ये द्वितीय स्तरावरती काम करणारे विकास अधिकारी रामदास खताळ यांच्या गोल्डन टीममधील तब्बल आठ विमा प्रतिनिधींनी दोन हजार चोवीस या वर्षाचा मानाचा एम डी आर टी पुरस्कार मिळवून नवा विक्रम केला आहे. त्यांची अमेरिका येथे परिषदेसाठी निवड झाली आहे. यामुळे जिल्ह्यातून रामदास खताळ व त्यांचे विमा प्रतिनिधी आनंदराव बंडगर, सौ मीनाक्षी राजेंद्रकुमार शेंडगे, सौ ज्योती राहुल तोडकर, विक्रम पवार, शरद जाधव, सौ अश्विनी महेश कुमार चौगुले, सौ संगीता अरुण भिवरे, सागर नलवडे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तासगाव एल I C शाखेमध्ये विकास अधिकारी रामदास खताळ यांच्या टीमने कामामध्ये जोरदार संघर्ष केला आहे. सध्या ते पुणे, सातारा, सांगली जिल्ह्यात काम करत आहेत. विमा क्षेत्रात जागतिक पातळीवरील सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या विमा प्रतिनिधींचा एम डी आर टी हा क्लब आहे. हा पुरस्कार मिळाल्यानंतर अमेरिका येथे होणाऱ्या खास प्रशिक्षणासाठी या विमा प्रतिनिधींची निवड केली जाते. तासगाव शाखेच्या इतिहासात प्रथमच एका विकास अधिकाऱ्यांचे तब्बल आठ विमा प्रतिनिधी या पुरस्कारासाठी पात्र झाले आहेत.
नमस्कार, मी रामदास खताळ, सध्या अ, तासगाव येथे एल I सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करत आहे. गेली सतरा वर्ष झालं टीम ऑफ फायनान्शियल एक्सपर्ट्स ह्या टीमचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि सतरा वर्ष झालं पंच्याहत्तर जणांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये फायनान्शियल अवेअरनेसचं आम्ही काम करतो आहे. लोकांच्या गरजांचा अभ्यास करून अ, त्यांचं भविष्यातील गरजांच्या योग्य पद्धतीनं आम्ही नियोजन करून देतो आहे. गेल्या सतरा वर्षामध्ये आम्ही पंचवीस हजार समाधानी ग्राहक मिळवलेले आहेत की त्यांचं योग्य पद्धतीनं फायनान्शियल प्लॅनिंग जे आम्ही करून दिलेलं आहे. सोबत त्यांनी त्यांच्या आम्ही अडीच हजार कोटीची रिस्क या माध्यमातून आम्ही मॅनेज करतो आणि या सगळ्यासाठी अ, आमचं तासगाव येथे स्वतःचं एक ऑफिससुद्धा आहे. आमच्याच टीममधील आठ जणांना एम डी आर टी हा एक जागतिक बहुमान आहे, तो यावर्षी मिळालेला आहे. साधारणतः दोन टक्के लोकांना हा जागतिक पुरस्कार दिला जातो. यावर्षी आमच्या टीममधील आठ जणांनी अ- अतिशय मेहनत करून आणि त्यांच्या ग्राहकांना योग्य तो सल्ला देऊन, अद्ययावत नॉलेज घेऊन आणि लोकांचं फायनान्शियल प्लॅनिंग त्यांनी करून दिलेलं आहे आणि या पुरस्कारासाठी लागणारं जे काय व्यवसाय आहे तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. तर त्या सगळ्यांचं मी या निमित्तानं अभिनंदन करतो.
नुकतेच तासगाव येथे विकास अधिकारी रामदास खताळ व या विमा प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. यावेळी सातारा विभागाचे वरिष्ठ मंडल प्रबंधक चंद्रशेखर राव, मॅनेजर सेल्स भरत दिवे उपस्थित होते. वरिष्ठ मंडल प्रबंधक राव म्हणाले, तासगाव सारख्या ग्रामीण भागात रामदास खताळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेले काम कौतुकास्पद आहे. तळागाळातील प्रत्येक सामान्य लोकांपर्यंत विमा पोहोचवणे हेच आपले प्रमुख कर्तव्य आहे व ते खताळ यांच्या टीमने निष्ठेने केले आहे. त्यातूनच हे यश मिळाले आहे. यावेळी तासगावच्या शाखा प्रबंधक स्मृती पाटील सहाय्यक शाखा प्रबंधक सुरेंद्र शिंदे तसेच उच्च श्रेणी सहाय्यक रमेश मस्के देखील उपस्थित होते. त्यांनीही रामदास खताळ व त्यांच्या आठ एमडीआरटी प्रतिनिधींचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. गेले तीन वर्षे याच टीम मधील पाच जणांनी हा पुरस्कार मिळवला होता. दरम्यान रामदास खताळ हे गेले सतरा वर्षापासून तासगाव येथे विकास अधिकारी या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पंच्याहत्तरहून अधिक विमा प्रतिनिधी ग्राहकांना सेवा देण्याचे काम करत आहेत. याबाबत विकास अधिकारी रामदास खताळ म्हणाले की जास्तीत जास्त लोकांना विम्याबाबत जागृत करून त्यांचा विमा करणे, विना मोबदला सेवा देणे यासाठी आमची टीम कार्यरत असते. विमा हा प्रत्येक घटकासाठी कसा महत्वाचा आहे यावर आमची टीम काम करत आहे. हे मिळालेले यश आमच्यावर विश्वास ठेवणारे ग्राहक आणि सहकाऱ्यांचे असल्याचे ते म्हणाले.
इन्शुरन्स इंडस्ट्रीचा विचार करता भविष्यामध्ये सुद्धा आणि सोबत इंडियन इकॉनॉमीचा पण अभ्यास करता भविष्यामध्ये ह्या व्यवसायाला खूप स्कोप आहे. अजून अ, जे नवयुवक आहेत, नवतरुण आहेत, ते सुद्धा या व्यवसायामध्ये जॉईन होऊन भविष्यातील त्यांचे जे स्वप्न आहेत ते या माध्यमातून पूर्ण करू शकतात. धन्यवाद.